नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडी नेसायला सर्वांनाच आवडते. साडीवर शोभून दिसेल अशा स्टाईलचे ब्लाऊज अनेक जणी शिवून घेतात. साडीला आकर्षक लुक देण्यासाठी आणि स्टायलिंगसाठी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन्स निवडणं फार महत्त्वाचं असतं, कारण ब्लाऊजमुळेच तुमच्या साडीला आकर्षक लुक येत असतो. आजकाल मार्केटमध्ये तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचे बरेच डिझाईन्स पाहायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले रेडीमेड ब्लाऊजचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा डिझाईनचे ऑर्गेन्झा ब्लाऊज खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या ब्लाऊजला मल्टी कलरची एम्ब्रॉयडरी केल्यामुळे हे ब्लाऊज आणखीनच सुंदर वाटतात. तसेच या ब्लाऊजला ट्रेंडी कोडी लटकन लावल्यामुळे हे ब्लाऊज फारच गॉर्जियस लुक देतात. असे डिझायनर ब्लाऊज तुम्ही कोणत्याही प्लेन साडीपासून पार्टीवेअर साडीवरती पेअर केला तर अगदी सिंपल साडीलाही रिच लुक देणारे ब्लाऊज आहेत. सध्या असे कॉलर नेक कॉटनचे हकोबा ब्लाऊज फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. हे ब्लाऊज कॉटनचे असल्याने कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. कॉन्ट्रास्ट रंगाचे कॉलर नेकमुळे हे ब्लाऊज आणखीनच रिच लुक देतात. असे ब्लाऊज आपण डेली वेअर साड्यांपासून खास प्रसंगी किंवा पार्टीवेअर साड्यावरती पेअर करू शकता. नेहमी प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवण्याची आवश्यकता नसते. काही असे सिलेक्टेड ब्लाऊज आपल्या कपाटामध्ये असतील तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यावर स्टाईल करू शकता. सध्या जॉर्जेट सिल्कचे हे फॅन्सी ब्लाऊजसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्लाऊजला कॉटनचे अस्तर लावलेले असून ट्रेंडी व्हीनेक पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज पाहायला मिळतात. गोल्डन जरी विविंग केल्यामुळे हे ब्लाऊज खूपच रिच वाटतात. असे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी किंवा लग्न समारंभापासून ते पार्टीवेअर साड्यावरती घातल्यावर खूपच हाय क्लास लुक देतात. काही वर्षापूर्वी घेतलेल्या महागड्या साड्या असतील आणि त्या साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला आता येत नसतील तर असे रेडीमेड ब्लाऊजवरती ते साड्या तुम्ही स्टाईल करून एक नवीन लुक देऊ शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले रेडीमेड ब्लाऊज डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.